सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
गुरुवारी अकोलेतील कोल्हार घोटी राज्यमार्गावर पथिक पेट्रोल पंपाजवळ अपघात झाला होता. या अपघातामध्ये दुचाकीस्वार रामचंद्र मेंगाळ हे गंभीर जखमी झाले होते. तर आता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. घोटीच्या SMBT हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यातच उपचारासाठी वेळेत पैसे न मिळाल्यामुळं त्यांचा मृत्यू झालाय असं नातेवाईकांकडून सांगितलं गेलंय. ज्या इनोव्हा गाडीनं या दुचाकीला धडक दिली होती त्या चालकाकडून पैशाची मागणी केली असता त्यानं अरेरावीची भाषा केली. त्यामुळं नातेवाईक आता आक्रमक झालेत. इनोव्हा गाडी मालक रोहिदास जाधव यांच्या घरासमोर अंत्यविधी केला जाणार आहे असा इशारा मयताच्या मुलांनी दिला. Sanket Avari, C news Marathi, Akole.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.